तर आव्हान कॅम्पचा दुसरा दिवस आणि थोडंसं पहिल्या दिवशी पाण्याचा चेंज झाल्यामुळे थोडंसं सर्दीचा त्रास झाला, त्याच्यामुळे आवाज आपला काही परफेक्ट क्लिअर येत नाही. तरी पण ठीक आहे, आपण आवाज काढण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू शकता, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, राष्ट्रीय सेवा योजना, महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ आपत्ती पूर्वतयारी प्रशिक्षण शिबिर, सात नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर. आणि बघा असा बॅनर, असा भारी असा बॅनर आहे. आणि बघा इकडे सर्व आपले जे पोरं आहेत त्यांना राहण्याची सोय केली आहे. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ जाहीर सूचना बघू शकता. म्हणजे या परिसरात बिबट्यांचा वावर असल्या कारणाने तुम्ही रात्री फिरणं योग्य नाही. हे बघा, म्हणजे जाहीर सूचना लावली त्यांनी. तर आपण ज्या विद्यापीठामध्ये राहायची सोय केली तिथे म्हणजे जंगल एरिया असल्या कारणाने बिबट्याचा वावर आहे. त्याच्यामुळे म्हणजे प्रत्येक विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, कोणते म्हणजे कॉलेजचे कर्मचारी असतील, त्यांना रात्रीच्या फिरण्यात म्हणजे बंदी आहे. कारण का रात्री फिरणं धोक्याचं आहे, कारण का बिबट्याचा वावर आहे. तर तर आता आपण लेक्चरसाठी चाललेलो आहे आणि दुसऱ्या दिवसातला पहिला लेक्चर. चला सर्व विद्यार्थी आहेत. तर तब्बल दोन तासांच्या लेक्चर नंतर आता एक वाजलाय आणि आता जेवणाची वेळ झाली. तर सर्व हे बघा, ते आपल्यासोबतचे मित्र आहेत, ते पण लाईनीमध्ये थांबले. तर इकडे आपली रायगडची ऑल टीम पूर्णपणे जेवायला बसलेली आहे एकत्र आणि टीम लीडर प्राध्यापक थरात सर पण आहेत. हे बघा, आपले सर्व विद्यार्थी.
You are okay? Hey, you are okay? Unresponsive. Check C A B. Pulse absent. Start C P R.
आता या ठिकाणी ध्यानात ठेवा की कधीही तीस वेळेस कंप्रेस करायचं आहे. पाच ते सहा सेंटीमीटर खाली डेप्थ गेली पाहिजे. स्पीड पाहिजे शंभर ते एकशे वीसचा. तीस वेळेस कंप्रेस करायचं. Start C P R.
एक और, दो और, तीन और, चार और, पाँच और, छह और, सात और, आठ और, नौ और, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस, एक.
त्यानंतर तुम्हाला दोन वेळेस रेस्क्यू ब्रीथ द्यायची आहे. तुमच्याकडे सीपीआर मास्क असेल तर सीपीआर मास्क मधून द्यायचा आहे, नसेल तर फेस शील्ड लावायचं. फेस शील्ड एक साईडनी अशा पद्धतीने फेस शील्ड आहे. फेस शील्ड नसेल, रुमाल असेल, रुमाल त्याच्या तोंडावर ठेवायचा आहे आणि नाक.
क्या हो गया? तो सर, मैं एन एस एस वॉलंटियर हूँ, मुझे फर्स्ट एड की पूरी जानकारी, क्या मैं मेरी मदद कर सकता हूँ? Permission allowed. First thing, very good.
P P E, personal uh, purpose. Pulse is absent. First of all, call to ambulance one zero eight. Hello, यहाँ पे एक इमरजेंसी है. मैं यहाँ पे अ, संत गाडगे बाबा यूनिवर्सिटी में हूँ. यहाँ पे एक पल्स इनएक्टिव है, मैं इसे ट्रीट कर रहा हूँ फर्स्ट एड देके. आप जल्द से जल्द आने की कोशिश करें. Pulse is active.